थकले आई रोज तुझी वाट पाहून, थकले काळू रोज तुझी वाट पाहून.
थकले आई रोज तुझी वाट पाहून, आई रोज तुझी वाट पाहून.
गरीबाची भाजी भाकरी मागू नको हे ग, गरीबाची भाजी भाकरी मागू नको हे ग, तुझ्या दर्शनाला मला गडावरती ने ग.
मला
किती नऊवारी तुझे रूप पाहून, किती नऊवारी तुझे रूप पाहून, आणि थकले आई रोज तुझी वाट पाहून, थकले काळू रोज तुझी वाट पाहून. थकले काळे रोज तुझी वाट पाहून, थकले आई रोज तुझी वाट पाहून.
आई रोज तुझे
किती थंड वारा आई भोवतो अंगाला, किती थंड वारा आई भोवतो अंगाला, आई तुझे भक्त येते मला.
तुझे भक्त येते
हे चांदवला काळूबाई गजर लावून, चांदवला काळूबाई गजर लावून, थकले आई रोज तुझी वाट पाहून, थकले काळे रोज तुझी वाट पाहून.
थकले आई
थकले काळे रोज तुझी वाट पाहून, थकले काळे रोज तुझी वाट पाहून. पौषी पौर्णिमेला आई जत्रा नाही जात, पौषी पौर्णिमेला आई जत्रा नाही जात, जत्रेमध्ये काय करू?
भक्ती करी आरती गाऊना, चरण बंधू भक्ती करी आरती गाऊना.
चालू झालं, चालू झालं. बघा आराध्य मंडळीकडे लक्ष द्या. त्यांना लक्ष्मीचं वार आहे, आंबाबाईचं वार आहे, काळूबाईचं वार आहे, दाहोजी पाटील मागील काय असेल ते गोतवा सगळा. दोन फळात मांडायचं सगळी. लक्ष्मीचं फळ वेगळं मांडावं लागतं, लक्ष्मीचं एक मांडायचं, आंबाबाई काळूबाई ह्या सगळ्या एकात बसवायचे. दोन फक्त फळं लावायचे, तीन लावायचे नाही ते. इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. सुरुवातीला लक्ष्मीचं हे फळ असेल एक नंबर, आणि ह्या फळामध्ये बाकीच्या सगळ्या आंबाबाई काळूबाई जी काय असेल ते लक्ष द्या. लक्ष्मी आणि काळूबाई आंबाबाई बाजू. गरमाला कुठं गेलं आहे ना, येऊन बसा म्हणा इथं. ते नाही का आले इकडं, तुम्ही इकडं लक्ष द्या.
हां.
फळं मांडले त्याचा आपण आईची परीक्षा घ्यायची.
हां.
एका फळात लक्ष्मी आणि बाकी सगळे एका फळात मांडाय, दोन फळं. एका ही बघा, ही फळ लक्ष्मीच आहे आपलं, आणि ही फळ आंबाबाई काळूबाई बाकी.
हां. हां.
लक्ष ठेवा तुम्ही.
हां.
आई राजा सदा नंदिता भवानी माता की बोल लक्ष्मीचं बोल मांडच्या काळूबाईचं हातातल्या काठीत पायातल्या वाकीत.
सगळ्यावर नजर फिरवायची, आई ज्यात दिसते ती तुम्हाला बघायची.
आज इथं परीक्षा आहे तुमची, तर आईला कुठल्या फळात तुम्हाला दिसते कुठल्या नाही ते तुम्ही अचूक डोळा उघडत ठेवून लक्ष देऊन ओळखायचं.
आधी बघायचं, चेक करायचं सगळ्यात.
चला.
हातातल्या काठीत पायातल्या वाकीत खांद्यातल्या झोळीत आहे हो, खांद्यातल्या झोळीत हाय. अव गळ्यात बांगड्याची माळ, गळ्यात बांगड्याची माळ, त्या माळात माझी लखाबाई. अगं गळ्यात बांगड्याची माळ, माळात माझी लखाबाई.
बघ आहे, डोळं उघड, डोळं उघडून बघ, तुला कुठल्या फळात काय दिसतं ते अचूक फळ उचलायचं. हार देऊनच उचलायचं अजून.
तुझी सत्व परीक्षा आहे. वाजवा थोडं, वाजवा थोडं.
हार कळू दे काय कुठल्या फळात.
बघाय हरकी कळू दे या भक्ताला. तुझ्या नावाने हरकी गाजवायची. कुठला आहे?
सांग भलं.
कुठला आहे?
वाजवा आता लक्ष्मीचं.
हेरलं ग बाई हेरलं ग, राशीचं लिंबू हेरलं ग, आंबाचं नाव माझ्या.
बघ हांकार देऊन उचलायचं कोण आहे ती.
चांदीचा
कोण खेळायचं घेऊन तवा तुला याड लागले
बोल हा.
घ्यायला तिथं.
सगळं एकत्रच आहे काही.
हा एखादच म्हणलं
बघाय तुला कोण आहे सांग.
काळूबाईच्या नावाने.
सांग भले. ओके, वाजवा आता हा चला.
एकदा डाव सगळं की तुझ्या हरक्या ऐकायची परत एकदा अजून शेवटची बारी. लक्ष्मी आंबाबाई काळूबाई पाटला दावजी पाटला बसणं मसोबा बसणं सगळं एकदा हरकी तुझ्या तोंडून ऐकायची खेळून डावतो.
घेवा.
शिवायचं चांग
चांग भले
चांगलं
भले.
आंबाबाई शिवाय
उद उद सदा
सदा आनंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. काळूबाईची हरकी गाजव.
काळूबाईच्या नावाने
चांग भले दावजी पाटला
चांगलं
हे पाटलाच चांग भले.
चांग भले मांजर पंचित बाबाची
बुवा चांग भले.
चांग भले उंजीर बाबा चांग भले मसोबाची जाळ्यात मसोबाची चांग
चांग
चांगलं बसू द्या खाली.
भले. बसा खाली यांच्या झाला असलं तर धरणा.